त्याने सुरुवात केली तेव्हा त्याच्याजवळ काहीच नव्हते. तरीही तो आता अमेरिकेत सर्वात यशस्वी सेलमॅनपैकी एक झाला आहे. त्याचे नाव जडसन सायरी. तो माझा विद्यालयीन वर्गमित्र होता. शिकागोमध्ये लेकशोर ड्राईव्ह येथील अपार्टमेंटमधील त्याच्या निवासस्थानी जेवण करीत असताना आम्ही महत्त्वाच्या दिवसाबद्दल बोलत होतो, कारण तो त्यातील तज्ज्ञ होता. "हे माझ्या आरशात पहा," तो म्हणाला. त्या ठिकाणी त्याने काही ओळी लिहिल्या होत्या त्या वाचल्या. महान दिवस हवाय? महान दिवसावर विश्वास ठेवा. महान दिवसासाठी प्रार्थना करा. महान दिवसासाठी लायक बना. महान दिवसासाठी देवाला सोबत घ्या. पुढे चलत राहा आणि तुमचा एक दिवस महान बनवा. समजा असे असते तर हे तत्त्व चांगले काम करते. असे समजा की तुम्ही घाबरलेले नाहीत, तुम्ही खूप धैर्यवान व्हाल. तुम्ही ते करू शकाल असे समजा, म्हणजे तुम्हाला ते मिळेल. एखादी व्यक्ती आपल्याला आवडते असे समजा, म्हणजे मग तिच्याशी मैत्री झालेली तुम्हाला आढळेल. केवळ काहीतरी मागण्यासाठी देवाची प्रार्थना करू नका. जे मिळाले त्याबद्दल आभार मानणारी प्रार्थना जास्त प्रभावी असते. तुम्हाला मिळालेल्या सर्व चांगल्या गोष्टींचा उल्लेख करा. तुमच्या बाबतीत घडलेल्या सर्व आश्चर्यकारक बाबींचा उल्लेख करा आणि त्या सर्वांबद्दल देवाचे आभार माना. तुमची प्रार्थना अशी असू द्या. नियंत्रित व्यक्ती खरीखुरी सामर्थ्यशाली असते. जो नेहमी विवेकबुद्धी जागृत ठेवतो तो पुढे जातो. भावनांवर नियंत्रण करण्याची क्षमता नसल्यामुळे करिअर उद्ध्वस्त झालेल्या लोकांची संख्या आश्चर्यचकित करण्याएवढी अधिक आहे. एडविन मार्करम म्हणाला होता, आकाश फाडून टाकणाऱ्या चक्रीवादळाच्या केंद्रस्थानी एक शांत बिंदू असतो. त्याच शांत बिंदूपासून चक्रीवादळाला प्रचंड शक्ती मिळत असते. विवेकबुद्धी जागृत असणाऱ्या व्यक्तीचेही तसेच असते. आपल्या विवंचनांपासून मुक्ती मिळवण्याचा सर्वात चांगला मार्ग असा आहे की आपला विचार न करता आपल्यासारख्या विवंचना असलेल्या इतरांना मदत करणे. एक जुनी म्हण आहे. एक जुनी म्हण हेच सांगते, मी जेव्हा दुसऱ्याला एखाद्या खड्ड्यातून बाहेर काढतो तेव्हा त्याच खड्ड्यात मी माझ्या सर्व विवंचना गाडतो.